अनाथ दत्ताच्या मृत्यूचे रहस्य उलगडण्यासाठी सरसावले शहरातील नवयुवक. उमरखेड शहरातील राजेंद्र प्रसाद वार्ड येथील रहिवासी दीपक उर्फ दत्ता केशव चिंचलवाड, वय वर्ष 23, याचा त्याच्या राहत्या घरात संशयास्पद मृतदेह आढळला होता. सदर मृतदेह प्रत्यक्षदर्शी बघितला असता मृतदेहाचा एक डोळा रक्ताने पूर्ण माखलेला असून त्याच्या हातावर व पायाच्या पंजाला जमिनीवर घासाटून रक्तस्राव होत होता. त्यामुळे हा घात की अपघात या प्रश्नाला पायामुळे फुटले होते. मृतक दत्ता अनाथ असल्यामुळे व त्याचा मृत्यू संशयाच्या भोवऱ्यात असल्यामुळे अनाथ दत्ता केशव चिंचलवाड यास न्याय मिळवून देण्यासाठी उमरखेड शहरातील युवकांनी पुढाकार घेतला. उमरखेड पोलीस स्टेशन येथे सदर दत्ताच्या मरणाबाबतची सखोल चौकशी होऊन यामध्ये कोणी दोषी आढळल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबतचे निवेदन पुढाकार घेतलेल्या युवकांमार्फत देण्यात आले. उमरखेड येथील बस स्टॉप येथे काही दिवस आधी दत्ताचा काही युवकांसोबत वाद झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे दत्ताच्या राहत्या घराच्या परिसरातील CCTV कॅमेरे व त्याचा मोबाईलचा CDR तपासण्याचीही मागणी यामध्ये करण्यात आली आहे.